चला तर बनवूया आपण रव्याचा झटपट असा होणारा हेल्दी असा उपमा. त्यासाठी आपल्याला लागेल भाजलेला रवा, परत शेंगदाणे जे की भाजून साल काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर चॉप केलेला बारीक चिरलेला कांदा, मिरची, लसूण आणि कोथिंबीर. आपण एका कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि ते तेल तापल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मोहरी आणि जिरे ॲड करायचे आहेत आणि ते छान तडतडल्यानंतर आपल्याला त्यात कांदा आणि मिरची परतवून घ्यायची आहे आणि त्यानंतर लसूण पण टाकलेला आहे. ते छान असं ट्रान्सलुसंट झाल्यानंतर, म्हणजेच थोडासा कांदा लालसर झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये रवा ॲड करायचा आहे जो की आपण भाजून घेतलेला आहे. आणि मग ते छान परतवल्यानंतर आपल्याला त्यामध्ये उकळलेलं पाणी टाकायचं आहे. आता मी इथे साईडलाच दुसऱ्या गॅसवरती पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. मी घेतलेला रवा आहे 1 वाटी, तर त्यासाठी आपण अंदाजे 1 ग्लास पाणी लागेल, तर त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. आता तुम्ही बघू शकता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. ह्यात रवा ॲड करून परतून घेणार आहे. छान असं परतून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये उकळलेलं पाणी टाकणार आहोत. ह्या पद्धतीने उपमा करून बघा मैत्रिणींनो, खूपच छान आणि टेस्टी होतो. आता ह्याला एकदा झाकण देऊन वाफ येऊ द्यायची आहे आणि आपला तयार आहे टेस्टी असा उपमा. अशाच रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.